तर वैरण सगळी मग इकतचीच, घरची नाही काय नाही. उगा आलाय आणि डायरेक्ट लावून गेलाय, तसलं येडे काम आजपर्यंत नाही करीत. बैलाला ज्ञान एवढं आहे ना, आज एवढ्या सिटीत असून पण तो बिगर कासराचा पण सगळीकडे फिरतोय.
हा.
पैशावाल्याला झोपा नाही, पण आपल्याला कष्ट करून संध्याकाळी जनावर दावणीला बसले ना निवांत.
तर व्यवसाय वेगळा आहे, त्यांचं माइंडसेट वेगळा आहे, तुमचं माइंडसेट वेगळा आहे.
हा वेगळं आहे. हा
लोकांचं त्यांचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे?
नाही नाही
ते कोणी राजाचे काय चिन्ह आले का ह्याच्या अंगावर?
सगळा अख्खा बैल म्हणजे.
सगळे आले.
नमस्कार हो.
नमस्कार रुपेश, हे सगळं तुमचं काय?
हा हे सगळं आपलं. ए नक्षत्र
रुपेश, हे किती वर्षाचा नाद?
आला दोन हजार अठराला ती पहिली गाय घेतली होती आपण.
ते पलीकडची
हा ते बारीक सगळ्यात पहिली ती, त्याच्यानंतर मग बैल घेतला. एक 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 वाढत गेले. आता बाहेर तीन बाहेर आहे.
बाहेर दिल्यात.
हा बाहेर त्याचा बच्चा एक पडलाय चांगला, तो खाली आता त्याच्यावर गाय भरायला गेलेली होती.
हा
आपला खंडेराव जे सिद्धापूरचा ओरिजिनल बैल राहिलाय ना सोन्या, त्याच्यावर एक गाय भरायला गेलेली आहे.
हा,
तिला बच्चा आहे त्याचा खाली चांगला.
त्याची पहिल्याची.
ती बैलाचीच बैलाची.
हे कु- तुमच्या बैलाचे?
हा आठ महिने झालं काल सत्तावीस तारखेला आठ महिने झाले. सर गाई
ते कोंडी लाईन मध्ये आले ना?
हा, घरच्या गायची आहे.
ते कुंडे लाईन मध्ये. आता आई बघा, ही आई आहे, ती साधी आहे गाय.
हा, त्या गायला हे झाले का?
हा
हा
त्या वळूची
हा,
त्याच ओळखतो ते आपली गावरान घेतली
ही ही कालवड कुठल्या बैलाची?
नाही, मीच नवरलेली आज गायची.
हा काय या गायची
ह्याच गायची आहे का?
हा आता दहा दिवस झालं गाय आलेली.
हा हा, पण ती कुठल्या बैलाची आहे माहिती
नाही.
नाही नाही काय नाही माहित.
नाही ना?
गावरानमधून गाय ती दूध खायला आपली गाय घेतली घरगुती ती.
हा, ह्या गायपासून सुरुवात झाली. हा,
हा या गायपासून सुरुवात. बारीक असताना आपण घेतली.
हे काय रोज धुरी करायची?
हा दोरे रोज इथं मच्छर लय हे करीत माशा लय काम माशा नाही ना, मच्छर कसं ऐकत नाही.
हा हा रुपेश, ही आता ही एवढी शिटी आहे.
हा
हा, आता ही जनावर सांभाळायला काय अवघड काय?
हा वैरणीचा लय प्रॉब्लेम.
वैरणीचा.
हा वैरण सगळी इकत. आता हे फक्त तीन चार दिवस झालं जनावर सुटायला लागली.
हा हा
ते पण ते प्लॉट एक रिकामा होता, त्यांना इच्छा बाबा सोडू का, तर ते सरदार म्हणले सोडा काय प्रॉब्लेम नाही.
हा
तेव्हा तीन चार दिवस झालं वैरणीला जनावर चालू झाले तिकडे. तर वैरण सगळी मग इकतचीच, घरची नाही काय मग.
मेन वैरणीचा.
हा वैरणीचा सिटीत लय आणि अवेलेबल होत नसल्यामुळे रेट जास्त राहते,
हा, मग हे प- ख पदरचा खर्च होत असेल ना?
पदरच जाते सगळं.
आहे ना? तरी महिना किती खर्च होत असेल
आता कुट्टीचं बिल जर विचार केला तर कुट्टीचं बिल येते मा सोळा सतरा हजार बिल येते फक्त कुट्टी महिन्याला.
महिन्याला?
ऊसाच्या कुट्टीचं, वाड्याच्या कुट्टीचं म्हणा काय तर खुराक वेगळा, खुराकाचा हिशोब वेगळा राहतो.
खुराक वेगळा आणि लेबर लेबर चार्ज
हा लेबर नाही, लेबर आपण आपलं लेबर बिबर नाही ठेवलेलं, स्वतःच काय असेल ते स्वतः करायचं.
स्व स्वतःच काय असेल ते
लेबरच्या नाही मग आपला नाद लोकांच्या जीवावर नाही कराय माझ्या.
नाही ना?
हा आपण आपलं राबलं तर मजा आहे. आता ते एवढी लेबरच्या हातात जर असतं तर तो माझ्या मागे एकटा आला नसता ना.
बरोबर.
तो एकटा येतोय आता सकाळी दोन गाया लागवड करून जा म्हणलं तर जा एक चराय गेलाय तो.
ते जातो चरायला.
हा त्याला नेतोय घरी एकटा.
हा हा
मग काय करीतो मग आपण नसतोय, मी असतोय कामावर जो बारा तासावर, तो घरी एकटा म्हणलं की मग चिडचिड करणार.
हां हां.
आता आज सकाळी दोन गाया लावायच्या होत्या म्हणून त्याला मागं ठेवला का, त्याला कधी गाया लावतोय आणि कधी जातोय असं जातो.
रुपेश, हा नाद किती जुना?
नाद जुना म्हणजे आईचे वडील त्यांच्याकडे जनावर होती पहिली, पाशांचे कोकाटे त्यांच्याकडे जनावर तेव्हा तिकडून नाद असल्या का ते.
हा,
मग हिदा चुलत्यांकडे पण जनावर असायची.
जोरात बोला की फक्त आवाज इथपर्यंत यावा.
मग हिद आईच्या वडिलांकडून आलेला नाद आहे आणि हिद मग ते चुलते अस होते, चुलत्यांकडे पण एक दोन एक दोन जनावर वगैरे असायची, गाई किंवा एखादी खोंड वगैरे. तेव्हापासून मग आहे. दोन अठराला कार्तिकवारीला सगळ्यात पहिली गाय घेतली आपण, कालवड घेतली होती एक सहा महिने. ते होऊन नंतर मग ते चालू झालं, मग सुरत भाऊ बरोबर फिरायला चालू झालो का, मग हळूहळू हळू मग ते वाढत गेलं. मग ह्याला घेतला आपण दोन एकवीसला, तो वर्षाचा होता आदातमध्ये. हा उमेश स्वामींकडून घेतला होता आपण. उमेश स्वामींकडून घेऊन मग आता तीन वर्ष झालं आपल्याकडे. आता ऑक्टोंबरला चार वर्ष होईल त्याला आपल्याकडे.
किती गाया झाल्या काय
गाया आता त्याच्याकडून एक पावणे चारशे गाय झाली, पावणे चारशे गाय झाली.
झाल्या? हे कोणत्या लाईनमध्ये आला काय?
तिकुंडी राजाचा डायरेक्ट मुलगा आहे हा.
हा
राजाचा डायरेक्ट राजाचा एक्सपायरी झाला. राजा फेब्रुवारीच्या पाच का सहा तारखेला राजा वारलाय आणि जानेवारीच्या एंडिंगमध्ये ही गायला.
हा.
याचं जन्मगाव मग आपले कुडावाळीचे बापू आहे ना, बापूंच्या शेजारच्या गावात चौगुले म्हणून होते, त्यांच्या घरी याचा जन्म झालेला आहे.
हां.
तिथून मग बापूंनी घेतला होता, बापूकडून उमा अण्णाकडे गेला, उमा अण्णांकडून मग आपण घेतला याला. आता जुळल्याला बैल एक सहा सात महिने झालं जुळून
ते कोणी राजाचे काय चिन्ह आले का ह्याच्या अंगावर?
सगळा अख्खा बैल.
सगळे आले?
म्हणजे बैल आज पण मी आहे ना, आता बैल जुळून सहा सात महिने झाले, पण आज पण मी बैल सिंगल कासऱ्या गायला सोडितो,
सिंगल कासर
सिंगल कासऱ्या गायला बैल सोडितो. रात्रीची गाय जर उसार आली तरच डबल, असं या टायमिंगला येऊ द्या, सकाळची येऊ द्या, बैल सिंगल कासऱ्याला लाव म्हणलं तर बैल लावणार, नाही म्हणलं तर बैल माग उडी मारलेला बैल पण माघारी येतो, एवढा शब्द पाळतोय बैल,
असं जोपर्यंत तुम्ही बोलत नाही तोपर्यंत उडी नाही घेणार.
बोलत नाही तो. आपण म्हणून तशीच गाय, लेच गायने जर मस्ती केली ना तर आपण म्हणणार तुझ्या हिशोबाने होते तर गाय केसावणार आहे.
हा
शब्द पडून देत नाही. राजा जसा मालकाचा शब्द ऐकत होता तसा बैल पूर्ण शब्द ऐकतो, अजिबात शब्द पडून देणार नाही.
हा
महिनाभर गाय बैलाला गाय नसतो, या महिन्याने गाय उद्या गायचा जर माज जर नसेल ना तरी बैल शिवत नाही.
हा हा
हिटवरलीच गाय शिवणार, बिगर माजाची गाय अजिबात बैल शिवत नाही. बा गायचा माज गेलाय मग आणून लावलाय तसला अजिबात नाही.
हा.
वास काढून गाय शांत करून पाच मिनिटं बैल आराम घेऊन गायच्या सगळ्या चाटून बिटून मगच गाय शिवतो. उगा आलाय आणि डायरेक्ट लावून गेलाय तसलं येडे काम आजपर्यंत नाही केलं. आता जवळजवळ पा पावणे चारशेच्या आसपास गाई झाल्या, पण बिगर माझ्याची नाही.
त्यातल्या गाई रिपीट किती आल्या काय?
आता जवळजवळ दोन तीन तीन वर्षात आहे ना दोन गाय रिपीट झाल्या, म्हणजे बऱ्याच गाया झाल्या, डबल डबल गाया बऱ्याच लागवड करून गेलेल्या आपल्याकडे.
रिपीट म्हणजे अशी गाभण नाही राहिली आणि पुन्हा आली असे?
नाही नाही तशा नाही, तशा गायांची संख्या लय कमी आहे. काय होतंय पुणे जिल्ह्यात मेन गोष्ट म्हणजे अभ्यास कमी पडतोय.
हा
कधी कधी गाय गरमीत पण सोड टाकीत, तो सोड करून येत नाही, किंवा गेल्यानंतर गायची जे पिशवीची कंडिशन तपासली पाहिजे ती तपासली जात नाही. नेमका काय प्रॉब्लेम आहे हे डॉक्टरकडून सांगत नाही. आणि आपलं जर अज्ञान असेल ना तर मग लय अवघड होऊन जातं. आणि मी शक्यतो गायीचा जर कुणाचाही फोन येऊ द्या, पहिले गाय येली कधी, माज किती आहे, रात्री आली का सकाळी आली, सगळी चौकशी केल्याशिवाय मी इथं गाय बोलत नाही. कारण आपल्याला बैल माहिती आहे, बैल एवढा शहाणा किंवा हिटवर असेल तरच होतो.
हा
उगं एवढं यायचं आणि हेलपाट मारायचा. आता तर हे पुण्यात आलंय त्याला चाळीस पन्नास अशा किलोमीटरच्या गाय आपण हिरून सांगली सांगोला गाठली, आपण ते दिवस काढल्या म्हणून दुसऱ्याला काढायला नको लागायला, म्हणून आपण सगळी विचारल्याशिवाय गाय बोलत नाही. सगळी चौकशी करणार, आल्यावर गाय काय कमी आहे काय नाही, काय काय गाया बघून सांगतात. आता पुण्यात काय होतंय, गायांच्या तब्येती पण पाहायला एवढ्या धष्टपुष्ट आहे, त्या जास्त तब्येत जर गायला असेल तरी गाय घाबरायला जास्त नाही.
हा हा
चरबी म्हणा, मग काय होतंय पुण्यात गहू चारणं, परत सरकीचा प मारा जास्त असतो, त्यामुळे फॅट भरपूर होऊन जाते.
हम्म.
जास्त फॅट गायला असेल तर ती पण गाय राहत नाही.
आता हे तुम्ही करताय नाही शहरामध्ये करताय, म्हणजे आजूबाजूचे जे लोक आहेत त्यांचा व्यवसाय वेगळा आहे, त्यांचं माइंडसेट वेगळा आहे, तुमचं माइंडसेट वेगळं आहे.
हा हा वेगळं आहे, हा
लोकांचं त्यांचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे?
नाही नाही एकदा समोरासमोर भेटून गेलं आपण जे काही गोष्टी सांगितल्या तर लोकांना पटतात ना. बा आपण गाईचं महत्व सांगितलं ना, बा गाईचं महत्व झालं, त्याचं शेणा गोमूत्राचं महत्व झालं, गाय दारात असल्या तर जरी महत्व सांगितलं तरी लोकांना पटते ना.
हां. हां.
काय काय आवर्जून रोज माणूस आहे बघायला, गोठा बघायला आहे, गायांना बघायला रोज माणूस आहे. मोजके असे तीन चार माणसं आहे की रोज ते आपली गायना रोज चपाती आहे.
हां.
याला सुद्धा हा जरी मोकळा जरी असेल ना तर आल्याला माणूस जर चपाती आला एखादी बाई घेऊन, त्याला जर म्हणलं ना चपाती खाऊन येतो, त्याच्या हातची चपाती खाणार, त्याच्या वाट्याची जेवढी देईन तेवढीच खाऊन परत आपल्या कामाला मोकळा होतो.
हां.
असं नाही की सगळ्या चपात्या ओढून घेणार मारणार, तसलं काय नाही.
हां.
बैलाला ज्ञान एवढं आहे ना, आज एवढ्या सिटीत असून पण तो बिगर कासराचा पण सगळीकडे फिरतोय.
हां.
नाही कासरं घरीच ठेवायचं, टाप टाकायचा त्याला म्हणा भाऊच्या गोठ्यावर जायचे, वरती विक्रम भाऊकडे जायचे तर तिकडंच जाणार, संदीप भाऊकडे जायचे तिकडंच जाणार.
हां.
गोठे माहिती आहे जवळजवळ दोन तीन वर्ष आपल्याकडे चार वर्ष आहे, पण तीन वर्ष बैल लय फिरलाय. हायवेला वगैरे सगळीकडे बैल आहे ना फिरलाय बैल.
हां.
आता मध्ये उन्हाळ्यात काय झालंय, वैरण काडीचा प्रॉब्लेम व मका काय परवडत नाही, सात रुपयाने मका, आणि एकटा खातोय जवळजवळ तीस ते पस्तीस किलो मका एकटा खातोय.
हां. हां.
सगळं कमवून दमून मला ना की तेवढ्यात पुरत नाही, मग ही बाकीची सगळी. त्यामुळे मग कडबा होता, कडब्या पण अंग धरून होता बैल, बैल पोळ्यापासून आठ नऊ महिने बैल अंग धरून होता. पण उन्हाळ्यात त्या आता ऊस चालू झाला का मग त्याने जरा खराब झाला,
मग ऊसा ऊस चालू झाल्यावर थोडा खराब झाला.
खराब झाला. ऊसाने काय होते निबार खाणं, त्या टाळूची कातडी वितडी जाणे या गोष्टी होऊन जातात, त्यामुळे जरा उतरला बैल.
हां.
आणि रतीब शक्यतो उन्हाळ्यात कमीच घेतो, गरमाईचे पदार्थ आपले जास्त असतात, गाई पण कमी असतात, त्यामुळे रतीब उन्हाळ्यात कमी.
हां, हां.
आणि उलट जेवढा बैल सटसटीत राहील तेवढा जे काम आहे ते काम चांगलं करतो. वजन झालं की बैल सुस्तावल्यागत होतो. हलका बैल असणार सडपातळ, गायला वेळ लावत नाही, गायला लय त्रास होत नाही बोजाचा वगैरे काय नाही. बैल लागवडीला एवढं छान आहे की तुम्ही कमरा एवढी जरी माझ्या कालोड आणले ना आल्हादच लावणार, आणि त्याच्यावर मोठी जरी गाय आणली तरी आल्हादच लावणार.
हां. तुमचा नंबर काय हो? कोणाला गाय आणायची असेल तर?
नंबर आठशे वीस आठशे शहाऐंशी पाच हजार आठ. बालेवाडीमध्ये हवेपासून आपण एक किलोमीटरमध्ये, पुणे मुंबई हवेपासून एक किलोमीटरला आहे बालेवाडी दसरा चौकात आहे. उन्हाळा बाहेर मजा आहे, समाधान आहे.
आनंद आहे ना हो या कामात? मजा आहे?
संध्याकाळी झोप येते बाद झाला आपल्याला.
आहे ना?
पैशावाल्याला झोपा नाही, पण आपल्याला कष्ट करून संध्याकाळी जनावर दावणीला बसले ना निवांत, बाकी काय वाटत नाही, तर आनंद वेगळा आहे.
आ- आनंद वेगळा आहे.
एवढं मोठा हत्यार आपल्या शब्दावर चालते पाच झाला.
हा.
त्याशिवाय आंडू बैल पडाव तर वेगळंच राहते, पण आंडू बैल अजूनच सिंगल टाकतो, वळू बैल
हा. आणि ते वळू बैल. अ,
नाही म्हणलं तर नाही लावीत काय एवढं पण नाही. आपण जर नाही लावायचं म्हणलं नाही गाय तर बैल गाय पण सोडतो. शब्दाला किंमत लई.
रुपेशकडे वळू कायम राहणार हा?
वळू काय म्हणा आता याचं पोरग तयार करतोय मग.
ह्याचं पोरगा जा कुठं आहे आता?
हा तुम्हाला पोरग आता याच्यात आहे सांगलीमध्ये निलेश गुरवकडे आता वासरू. गाय लागवडीला गेल्यामुळे ती गाय पण तिकडे गाय माहिती गाय आपण खरेदी केली होती नंदकुमार पाटील पोखरणी, त्यांची गौरी वारली, त्या गौरीची आई आपल्याकडे.
हा. हा. तुमचीच आहे का काय ती? हा.
मावस भावाला घेतली होती, मावस भावाकडून मग आपण घेतली. ती गाबला जरा प्रॉब्लेम देते काय, सहा सात महिने जरा आधार आपट केल्या मग जरा ती राहिली. सहा सात महिने जरा ट्रीटमेंट वगैरे सगळं करून मग ह्याच्यावर राहिली. याचा फोन झाला आता, फोन चांगला आहे, चार महिन्याचा झाला फोन आता.
हां.
फोन ह्याला उजवा आहे. तिकुंडी राजाला जिथं पाय आता हा कसा कसा कलर आहे याला, तिकुंडी राजाला इथं स्पॉट होते, इथं स्पॉट होते, तिथं स्पॉट होते.
हां. हां. हां, बरोबर.
म्हणजे राजाला कोसा कलर अजून स्पॉट भरपूर होते, सगळे स्पॉट आहे त्याला, सगळे स्पॉट आहे.
हां. त्याला आहेत ना?
राजाला तिथं दिवस स्पॉट. आता राजा आपण समोर बघितला होता, तर मग राजाला दिवस दिवस स्पॉट आहे ना, तिथं वासराला स्पॉट आहे, एवढं वास राजा वासरू गेला.
हां. तो आजाव गेला.
आता त्या ह्याच्या मागं ते एक ठेवायचे. आणि आता तीच गाय परत सिद्धापूरच्या जुन्या बायला भरली, ती पण नशिबाने जर राहिली तर ते परत हातावर पाणी. मग ते दोन कायम आणि हा एक आपला आरामावर ठेवायचा. मग त्याला शेवट याला कडलाच नाही का काय असलं तरी याला
तुमची आवडती लाईन का तिकोंडी लाईन?
आवडते लाईन. म्हणजे ज्यावेळेस आपण मार्केटमध्ये फिरायला लागलो का त्यावेळेस ह्याच्या बापाचं नाव चांगलं होतं, त्यामुळे मग आपल्या डोक्यात होतं बा ह्याचं एक तरी घ्यायचंच, काही असो कालवड असो बैल असो काय भेटन ते आपल्या दाराच्या हिशोबात गावलं तर ते घ्यायचं.
हां. हां.
ते स्वप्न होतं म्हणून मग हा घेतला. मग ह्याचं आपण उमांनाकडून एकाहत्तरला घेतला होता, आधार होता एक तेरा चौदा महिन्याचा.
काय किमतीत घेतला?
उमा अण्णाकडे त्याचं नाव लॉटरी फाकड्या होतं आणि आपलं स्वप्न होतं म्हणून मग आपलं स्वप्नपूर्ती फाकड्या नाव ठेवलं त्याचं.
हां.
जात बैलाला चांगली, फक्त ओळखणारा पाहिजे, त्याशिवाय माझ्या.
रुपेश चालतंय. हां, बट
चाल या चहा घेऊया.
रुपेश धन्यवाद. हा.
धन्यवाद.